नमस्कार सर्वांना. आजची प्रश्नावली कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणते किल्ले आहेत? शिवनेरी किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे?
पुणे.
जंजिरा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे?
रायगड.
सिंधुदुर्ग किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे?
सिंधुदुर्ग.
तोरणा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे?
पुणे.
प्रतापगड किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे?
सातारा.
रायगड किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे?
रायगड.
अजिंक्यतारा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे?
सातारा.
देवगड किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे?
सिंधुदुर्ग.
लळित किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे?
धुळे.
मुल्हेर किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे?
नाशिक.
साल्हेर किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे?
नाशिक.
नळदुर्ग किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे?
धाराशिव.
माहुली किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे?
ठाणे.
वसईचा वसई किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे?
पालघर.
हरिश्चंद्रगड किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे?
अहिल्यानगर.
सज्जनगड किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे?
सातारा.
विशाळगड किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे?
कोल्हापूर.
सिंहगड किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे?
पुणे.
पन्हाळा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे?
कोल्हापूर.
दौलताबादचा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे?
छत्रपती संभाजीनगर.
छान.